नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग.कॉम या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मी आज बोलणार आहे ते सांगलीतल्या वसंतदादा शेतकरी सहकारी बँकेबद्दल. प्रत्येक निवडणूक आली, कोणतीही निवडणूक असो, लोकसभेची निवडणूक असो, विधानसभेची निवडणूक असेल किंवा महापालिकेची निवडणूक, ही निवडणूक आली की विरोधकांकडून, म्हणजे त्यावेळेला जे विरोधक असतील त्यांच्याकडून असा प्रश्न विचारला जातो की शेतकरी बँकेचं काय झालं? आपल्याला माहीत असेल की 1971च्या दरम्यान सामना नावाचा एक चित्रपट आलेला होता आणि तो अतिशय गाजलेला होता. त्यातला जो सत्ता संघर्ष दाखवलेला होता जब्बार पटेल दिग्दर्शकाने, त्यामुळं तो चित्रपट खूप गाजलेला होता. त्या चित्रपटात एक शिक्षक म्हणजे एक मास्तर असं त्याचं पात्र दाखवलेलं आहे आणि त्याची भूमिका ती निभावली होती ज्येष्ठ अभिनेते श्रीराम लागू यांनी. तर ते श्रीराम लागू म्हणजे मास्तर त्या गावातले जे नेते असतात, म्हणजे निळू फुलेंनी ती भूमिका केलेली होती, त्या नेत्यांना अनेकदा एक प्रश्न सतत विचारायचे की मारुती कांबळेचं काय झालं, प्रत्येक वेळा विचारायचे. आणि त्यामुळं ते नेते जे होते, म्हणजे निळू फुलेंनी जी भूमिका केली होती, ते नेते सतत अस्वस्थ व्हायचे, काय झालं पुढं. तसं कोणतीही निवडणूक आली की सांगलीतली असेल किंवा सांगली जिल्ह्यातली कोणतीही निवडणूक आली की हा प्रश्न विचारला जातो की शेतकरी बँकेचं काय झालं. जेव्हा काँग्रेसचे नेते मदनभाऊ पाटील हे नेतृत्व करत होते आणि त्यावेळेला त्यांचा एक मोठा गट इथं काम करत होता, त्यांचा समर्थक मोठा गट सांगली शहरामध्ये होता, महापालिका क्षेत्रात होता आणि जिल्ह्यात पण होता. त्यावेळेला तर हा प्रश्न सातत्यानं प्रत्येक निवडणुकीत विचारला जायचा की शेतकरी बँकेचं काय झालं. याचं कारण असं की 15 ते 16 वर्षापूर्वी ही बँक बंद पडली आणि त्यानंतर बँकेबद्दल बरीच चर्चा, उलटसुलट चर्चा झाली, बँकेवर टीका टिप्पणी बरीच झाली. आता त्यानंतर मदनभाऊ पाटील गटाचं नेतृत्व ज्या करतात त्या जयश्री वहिनी पाटील, आता सध्या ज्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या उपाध्यक्ष आहेत, त्यांच्या बाबतीत सुद्धा हाच प्रश्न सतत विचारला जातो. 2024मध्ये झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत, म्हणजे 6 ते 7 महिन्यांपूर्वी झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत त्यांनी त्या सांगलीतून विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत होत्या. त्यावेळेला सुद्धा विरोधकांनी, म्हणजे त्यांच्या विरोधकांनी हा प्रश्न सातत्याने विचारला की शेतकरी बँकेचं काय झालं.
आता पुन्हा एकदा हा प्रश्न वरती आलेला आहे किंवा पुन्हा एकदा चर्चेत आला आहे, तो म्हणजे जयश्री वहिनी पाटील यांनी नुकताच भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आणि तो प्रवेश त्यांनी ज्या वेळेला केला, ज्या कार्यक्रमामध्ये किंवा ज्या बैठकीमध्ये त्यांनी ही घोषणा केली, त्या बैठकीला सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते चंद्रकांतदादा पाटील हे सुद्धा उपस्थित होते. साहजिकच जयश्री वहिनींचा प्रवेश झाल्याची माहिती त्यांनी परत एकदा सगळ्या पत्रकारांना दिली. त्यावेळी त्यांना प्रश्न विचारण्यात आला की आता शेतकरी बँकेचं काय होणार आहे, म्हणजे शेतकरी बँकेच्या जी वसुली चालू आहे, जी चौकशी चालू आहे, ज्या नोटिसा दिल्या गेलेल्या आहेत, त्या सगळ्याचं काय होणार असा प्रश्न होता. साहजिकच चंद्रकांत दादांनी त्याच्यावरती असं उत्तर दिलं की त्या विषयावरती तोडगा काढला जाईल, तो प्रश्न व्यवस्थितरित्या सोडवला जाईल. आता पुन्हा एकदा ही चर्चा सुरू झाली की शेतकरी बँकेचं काय झालं, काय होणार, त्या वसुलीचं काय होणार, त्या पैशांचं काय होणार, शासन ती वसूल करणार का? दरम्यानच्या काळामध्ये शासनानं पुन्हा एकदा या शेतकरी बँकेच्या एकूण कारभाराचं किंवा वसुलीचा जो कारभार आहे आणि ठेवीदारांचे जे पैसे द्यायचे आहेत, ह्या सगळ्याच कारभाराची एकूण तो पाहण्यासाठी म्हणून महापालिकेच्या ज्या उपायुक्त आहेत स्मृती पाटील यांची नेमणूक केलेली आहे. ती साधारण एप्रिल 2025मध्ये ही नेमणूक पुन्हा एकदा शासनाने केली. यापूर्वीही स्मृती पाटील याच बँकेच्या अवसायक म्हणून काम करत होत्या आणि आता पुन्हा एकदा त्या बँकेच्या अवसायक म्हणून काम करणार आहेत. कदाचित ही सगळी प्रक्रिया पुढं अवसायक म्हणून त्यांची पूर्ण झाल्यानंतर कदाचित नवीन कस्टोडियन सुद्धा बँकेला नेमला जाईल असं कळतंय. तर स्मृती पाटील यांनी मागच्या त्यांच्या टर्ममध्ये म्हणजे बँकेच्या अवसायक म्हणून काम करताना त्यांनी मोठ्या प्रमाणावर वसुली केली. बँकेच्या एकूणच सगळ्या वसुलीला, एकूणच सगळ्या कर्ज वसुलीला, त्याचबरोबर बँकेच्या एकूण ठेवीला, बँकेच्या मालमत्तेच्या एकूण सगळ्या माहितीला सुद्धा त्यांनी व्यवस्थितपणा आणला, एक शिस्त आणलेली होती. साहजिकच मधल्या काळात त्या बँकेच्या अवसायक नव्हत्या आणि एवढंच नव्हे तर त्यांची पुण्याला सुद्धा बदली झालेली होती. परंतु पुन्हा एकदा ते त्या सांगलीमध्ये आल्यानंतर आता महापालिकेच्या उपायुक्त म्हणून काम करतात. आरोग्य विभागाची सगळी जबाबदारी त्यांच्याकडे आहे आणि त्याच वेळेला पुन्हा एकदा वसंतदादा शेतकरी बँकेच्या अवसायक म्हणून त्यांच्यावर शासनानं मोठ्या विश्वासानं जबाबदारी सोपवलेली आहे. आता ही जी सतत चर्चेत असणारी जी शेतकरी सहकारी बँक आहे, ही नेमकी काय होती, ही केव्हा बँक स्थापन झाली, ह्याबद्दल कुणालाही काही फारशी माहिती नाही. नव्या पिढीत तर फारशी कुणालाच माहिती नाही. तर ती माहिती देण्याचा आणि आज बँकेची एकूण देणं घेणं किंवा वसुली यांची काय पोझिशन आहे, काय परिस्थिती आहे, हे सांगण्याचा ह्या व्हिडिओचा उद्देश आहे. कदाचित एका व्हिडिओमध्ये हा विषय संपणार पण नाही, दुसरा पण व्हिडिओ बनवावा लागेल, पण ही माहिती द्यायची असं मी या निमित्तानं ठरवलेलं आहे.
आपल्या सगळ्यांना माहीत आहे की वसंतदादा शेतकरी सहकारी साखर कारखाना, म्हणजे पूर्वी हा शेतकरी सहकारी साखर कारखाना या नावानंच ओळखला जात होता, तो लोकनेते वसंतराव दादा पाटील यांच्या पुढाकारानं स्थापन झाला. सांगलीचा साखर कारखाना स्थापन करण्यामध्ये त्यांच्याबरोबर अनेक नेते होते. मग ते स्वर्गीय आबासाहेब शिंदे होते, धुळाप्पाण्णा नवले होते, आबासाहेब कुलकर्णी होते, राजाराम बापू पाटील होते, बॅरिस्टर GD Patil होते. असे अनेक नेते दादांच्या बरोबर सहकारी म्हणून सांगली साखर कारखान्याच्या स्थापनेच्या वेळेला काम करत होते. सांगलीचा साखर कारखाना स्थापन झाला, कारखान्याची वाटचाल सुरू झाली आणि त्यानंतर आपल्याला माहीत आहे की कारखान्याचे ऊस बिलाचे व्यवहार असतील किंवा अन्य सर्व व्यवहार असतील, हे खूप मोठे असतात. तर हे व्यवहार सुरळीतपणे व्हावेत, व्यवस्थितपणे व्हावेत म्हणून दादांच्या पुढाकारानंच, वसंतदादांच्या पुढाकारानंच एक बँक स्थापन झालेली होती आणि त्या बँकेचं सुरुवातीचं नाव होतं भारत सहकारी बँक. ही भारत सहकारी बँक स्थापन झाली, त्यामध्ये आदरणीय लोकनेते वसंतदादा पाटील यांच्याबरोबरच त्यांचे अनेक सहकारी सहभागी होते. त्यात प्रामुख्यानं पुढाकार होता आणि सहभाग होता तो म्हणजे माजी आमदार आणि ज्येष्ठ नेते आप्पासाहेब बिरनाळे यांचा. ही बँक स्थापन झाल्यानंतर त्याला नंतर शेतकरी सहकारी बँक, म्हणजे सांगली कारखान्याचं जे नाव होतं शेतकरी सहकारी साखर कारखाना, तसंच ह्या बँकेला सुद्धा शेतकरी सहकारी साखर कारखाना बँक असं नाव देण्यात आलं आणि आप्पासाहेब बिरनाळे हे या कारखान्याचे अध्यक्ष म्हणून काम पाहू लागले. अनेक वर्ष आप्पासाहेबांनी या कारखान्याला नेतृत्व दिलं आणि नंतरच्या काळामध्ये मात्र कारखान्याच्या ह्या बँकेच्या नेतृत्वामध्ये बदल झाला आणि माजी आमदार आणि काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते राजाभाऊ जगदाळे यांच्याकडं या बँकेच्या अध्यक्षपदाची धुरा सोपवण्यात आली. राजाभाऊ जगदाळे हे जसे उत्तम कबड्डीपटू होते, त्यांनी नाट्यकर्मी म्हणून सुद्धा रंगमंचावर काम केलेलं होतं, त्याचबरोबर ते उत्कृष्ट वक्ते पण होते आणि राजकारणामध्ये सुद्धा सतत सक्रिय होते. काँग्रेस पक्षाचे नेते म्हणून राजाभाऊ जगदाळे यांनी अनेक वर्ष नगरपालिकेत, तेव्हा नगरपालिका होती, महापालिका नंतर झाली, राजाभाऊंनी फार नेटानं काम केलेलं होतं. व्यवस्थितपणेच काँग्रेस पक्षाचं काम त्यांनी त्या नगरपालिकेच्या कारभाराच्या वेळेला केलेलं होतं. मला आठवतंय की राजाभाऊ नगरपालिकेच्या सभागृहात काँग्रेस पक्षाचे प्रतोद म्हणून बोलायला उभे राहिले की अक्षरशः पिनड्रॉप सायलेन्स असायचा. जगदाळे साहेब कोणत्या विषयावर काय म्हणणार आहेत ह्याकडं सगळ्या नगरसेवकांचं लक्ष असायचं आणि सांगलीतल्या नागरिकांचं सुद्धा लक्ष असायचं. असे हे जगदाळे साहेब यांच्याकडं वसंतदादा म्हणजे शेतकरी बँकेचा अध्यक्षपदाची धुरा सोपवण्यात आली आणि त्याच वेळेला आप्पासाहेब बिरनाळे यांचे चिरंजीव बबनराव बिरनाळे यांच्याकडं बँकेच्या उपाध्यक्षपदाची धुरा सोपवण्यात आली.
आपल्याला माहीत आहे की दादानी केवळ शेतकरी सहकारी साखर कारखानाच स्थापन केला असं नव्हे, तर त्याबरोबर ही शेतकरी सहकारी बँक स्थापन केली. त्याचबरोबर त्यांनी सूतगिरणी पण स्थापन केलेली होती. त्याचबरोबर त्यांनी तेलगिरणी म्हणजे भारत सहकारी तेलगिरणी असं पहिलं नाव होतं त्याचं, नंतर ती शेतकरी सहकारी आणि वसंतदादा तेलगिरणी असं त्याचं नाव झालं. म्हणजे शेंगदाण्यापासून तेल बनवणं एवढंच नव्हे तर दादांच्या पुढाकारानं आणि दादांच्या मार्गदर्शनानं सहकारी तत्वावरचा छापखानासुद्धा सांगलीमध्ये सुरू झालेला होता. अशी दादांची सहकाराची दृष्टी होती. तर या शेतकरी बँकेचे अध्यक्षपद राजाभाऊ जगदाळे सांभाळत होते आणि उपाध्यक्षपद बबनराव बिरनाळे सांभाळत होते. त्यानंतर आदरणीय ज्येष्ठ नेते विष्णू अण्णा पाटील यांच्याकडे या बँकेचं नेतृत्व आलं. साहजिकच बँकेचा विस्तार आणखी वाढायला लागला. बँकेची प्रगतीही वेगानं सुरू झाली. अण्णांनी अनेक योजना बँकेच्या प्रगतीकरता राबवल्या, विस्ताराकरता अनेक योजना राबवल्या आणि बँकेची एवढी झपाट्यानं प्रगती सुरू झाली की अन्य सांगलीतल्याच नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रातल्या अनेक सहकारी बँकांच्या तुलनेनं शेतकरी सहकारी बँकेनं फार मोठी घोडदौड सुरू केली. विष्णू अण्णांच्याच कारकिर्दीमध्ये या बँकेला वसंतदादांचं नाव देण्यात आलं आणि वसंतदादा शेतकरी सहकारी बँक असं या बँकेचं नामकरण झालं. अण्णांच्या नंतर आणि अण्णा काम करत असताना त्यानंतर ह्या बँकेचं नेतृत्व हे आदरणीय मदन भाऊ पाटील यांच्याकडं सोपवण्यात आलं. मदन भाऊंनी बँकेला मोठी प्रगतीची दिशा दाखवली. बँक उत्तरोत्तर प्रगती करत चाललेली होती. आपल्याला आश्चर्य वाटेल आज की ज्या वेळेला इतर बँका त्या काळामध्ये 14-15% वार्षिक डिव्हिडंड म्हणजे लाभांश देत होत्या, त्यावेळेला शेतकरी सहकारी बँक म्हणजे वसंतदादा शेतकरी सहकारी बँक ही 30% डिव्हिडंड देत होती. म्हणजे रेकॉर्ड ब्रेक डिव्हिडंड देण्यामध्ये या शेतकरी सहकारी बँकेनं अक्षरशः इतिहास निर्माण केलेला होता. परंतु काय झालं कुणाला ठाऊक, कुणाची दृष्ट लागली आणि ही अतिशय सुंदर चाललेली ही बँक नंतर क्रमाक्रमानं अडचणीत यायला लागली. <coughs> अर्थात मधल्या काळात सहकारी क्षेत्रात जे संपूर्ण वादळ आलं त्यात अनेक बँका, सहकारी बँका बुडाल्या, अनेक बँका अवसायनात गेल्या. काही अवसायनात गेलेल्या बँकानंतर मोठ्या काही बँकामध्ये मर्ज झाल्या, म्हणजे त्यांच्यामध्ये सामील झाल्या. काही अनेक पतसंस्था बुडाल्या. पतसंस्थांचे अनेक ठेवीदार अक्षरशः ठेवींसाठी रानोमाळ भटकायची त्यांच्यावरती वेळ आली. हे सगळं मोठं वादळ आलेलं होतं. ह्या वादळामध्ये शेतकरी बँकेला सुद्धा मोठा फटका बसला. आता हा फटका बसायला सत्तारूढ पक्ष म्हणजे ती बँक जी चालवत होते ते कारणीभूत होते असा साहजिकच विरोधक आरोप करतात.
आणि जी काही कारणं घडली त्यात आर्थिक कारणं होती, त्याचबरोबर तत्कालीन काळामध्ये सरकारकडून झालेली अडवणूक किंवा अचानक बँकेचं संचालक मंडळ बरखास्त करणं आणि बँक एकदम लिक्विडेशनमध्ये काढण्याच्या मार्गाला लावणं यामध्ये सुद्धा काही राजकीय डावपेच झाले असा आरोप तेव्हासुद्धा आणि नंतरच्या काळामध्ये सुद्धा सत्तारूढ म्हणजे बँकेतल्या सत्तारूढ पक्षातर्फे मदनभाऊ पाटील समर्थक गटातर्फे केला जातो. आणि केवळ एकटेच मदनभाऊ पाटील आणि त्यांच्या समर्थकांनी ही बँक बुडवली हा आरोप खोटा आहे. उलट ही बँक चांगली चालवण्यासाठी आदरणीय विष्णू अण्णा पाटील यांनी जसे प्रयत्न केले तसेच मदन भाऊंनी सुद्धा प्रयत्न केले ही बँक वाचावी आणि ती ठेवीदारांचे पैसे सुद्धा सुरक्षित राहावेत ह्यासाठी सुद्धा मदन भाऊंनी शेवटपर्यंत अतिशय प्रयत्न केले असंही त्यांच्या समर्थकांचं आजही म्हणणं आहे. आणि ते खरं पण आहे, कारण ही बँक एका अशा स्टेजला मोठ्या एखाद्या बँकेत मर्ज करावी का असाही विचार सुरू झालेला होता. परंतु त्यामध्ये त्या दुर्दैवानं मधला काळ असा झाला की मदनभाऊ पाटील आणि त्या खुद्द स्वतः मदनभाऊ पाटीलच म्हणता येतील आपल्याला, हे सत्तेच्या वर्तुळात नव्हते आणि त्याचाही फटका या बँकेला मोठ्या प्रमाणावर बसला असं त्यांच्या समर्थकांचं म्हणणं आहे. आणि ह्या बँकेला पुन्हा एकदा शिस्त लावणं, आर्थिक शिस्त लावणं किंवा बँक पुन्हा रुळावर आणण्यासाठी प्रयत्न करणं हे सगळे प्रयत्न त्यानंतरच्या काळात तोकडे पडले आणि दुर्दैवानं ही बँक अवसायनामध्ये गेली. आणि त्यानंतर मग सुरू झालं की ह्या बँकेची चौकशी, ह्या बँकेतले जे ज्यांनी कर्ज उचललेली होती, अनेक वर्ष त्यांनी ज्यांनी कर्ज थकीत केली होती त्यांना नोटिसा देणं, त्यांची चौकशी करणं, त्यांची वसुली लावणं ही सर्व प्रक्रिया सुरू झाली. दरम्यानच्या काळात 2014ला महाराष्ट्रामध्ये युतीचं सरकार आलं, शिवसेना भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं, देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली हे सरकार काम करत होतं. या काळात सुद्धा सतत चौकशी सुरू, कधी चौकशी बंद असाच कारभार सतत सुरू राहिला. या सगळ्याचा परिणाम असा झाला की ज्यांच्याकडं थकबाक्या बँकेच्या राहिलेल्या होत्या मोठ्या प्रमाणावरती, त्या थकबाक्या आपल्याला अंगावरती आपल्या येऊ नयेत, आपल्यावरती वसुली येऊ नये आपल्या मालमत्तेवरती, म्हणून काही जणांनी ह्या मालमत्तासुद्धा त्या काळामध्ये त्यांची विक्री केली किंवा त्याची विल्हेवाट लावली. अशा स्वरूपाची सुद्धा स्पष्टीकरण हे मदनभाऊ समर्थक गटातर्फे दिलं जातं. खरं खोटं माहीत नाही, परंतु असे प्रकार त्या काळामध्ये घडलेले असावेत. परंतु नंतरच्या काळात मात्र एकदा चौकशी सुरू झाली, वसुलीच्या नोटिसा लागल्या आणि मग त्यानंतर बँकेची एकूणच वाटचाल अवसायनाच्या दृष्टीनं आणि बँक गुंडाळायच्या दिशेनं सुरू झाली. आपण ह्या बँकेच्या संदर्भात आपण आणखी बोलणार आहोत आणि आज बँकेची काय परिस्थिती एकूण सगळी ह्याबद्दलही आपण पुढच्या एका भागामध्ये बोलणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.